महाशिवरात्री यात्रा ठरली काळरात्र. कुटुंबासोबत नदीवर आंघोळीला गेल्या, पाण्याचा अंदाज न आल्याने घात झाला. आई बापासमोर तीन लेकी बुडाल्या. Vainganga news live network, Chandrapur. महाशिवरात्रीनिमित्त नदीवर आंघोळीसाठी कुटुंबासोबत गेलेल्या तीन सख्ख्या बहिणी वैनगंगा नदीत बुडाल्या असल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. यापैकी एकीचा मृतदेह मिळाला असून दोघींचा शोध सुरू आहे. बुधवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास चंद्रपूर येथील प्रकाश मंडल हे आपल्या परिवारातील आठ जणांसह गडचिरोली मार्गावरील व्याहाड येथील वैनगंगा नदीच्या पात्रात अंघोळीसाठी गेले. पात्रात उतरल्यावर कविता मंडल, प्रतिमा मंडल आणि लिपिका मंडल या सख्ख्या बहिणी पाण्याचा अंदाज न आल्याने खोलात गेल्या. पोहता येत नसल्याने त्या बुडायला लागल्या. तर एक मुलगा आणि महिलाही प्रवाहात वाहू लागल्या. आरडाओरड सुरू झाली, मात्र मदतीला कुणीही नव्हते. यातील तो मुलगा आणि महिला पात्रातील खडक हाताला लागल्याने त्याला पकडून राहिले. मात्र तीन बहिणी बेपत्ता झाल्या. कविता मंडल हिचा मृतदेह मिळाला असून दोघींचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतल्याने खडकाला पकडून असलेल्या मुलाला आणि महिलेला वाचवण्यात यश मिळाले. महाशिवरात्री असल्याने अनेक भाविक नदी पात्रात आंघोळीसाठी जातात, पण पोहण्याचा अनुभव आणि पात्रातील पाण्याचा अंदाज नसल्याने घात होतो. तीन युवक बुडाले. दुसऱ्या घटनेत महाशिवरात्रीनिमित्त आंघोळीसाठी गेलेले तीन युवक नदीच्या पात्रात बुडाल्याची घटना चंद्रपूर जिल्ह्यात घडली. या तिघांचाही सध्या शोध सुरू आहे. राजुरा तालुक्यातील चुनाळा येथील हे युवक असून ते शेजारच्या लोकांसोबत जवळच्या वर्धा नदीवर अंघोळीसाठी गेले होते. तुषार शालिक आत्राम वय सतरा, मंगेश बंडू चणकापुरे वय वीस आणि अनिकेत शंकर कोडापे वय अठरा अशी बुडालेल्या युवकांची नावे आहेत. खोल पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघेही बुडाल्याचे सांगण्यात येत आहे. सोबतच्या काही लोकांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झाले नाही. आता चंद्रपूर येथून बचाव पथक पाठवण्यात आले असून युद्ध पातळीवर शोध घेतला जात आहे. Vainganga News Live चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा.